Har har mahadev! मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत महाशिवरात्री या पवित्र सणाची महती, त्यामागील पौराणिक कथा, पूजाविधी आणि या दिवशी केल्या जाणाऱ्या खास गोष्टी. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र उत्सव आहे. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला हा सण साजरा केला जातो. भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह या दिवशी झाला होता. तसेच भगवान शंकराने समुद्र मंथनात प्रकट झालेले विष प्राशन करून संपूर्ण जगाचे रक्षण देखील याच दिवशी केले होते. म्हणूनच हा दिवस शिवभक्तांसाठी विशेष महत्त्वाचा आहे. नमस्कार, मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि आज संपूर्ण भारतात साजरा होत असलेल्या महाशिवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आजचा भाग खूप खास असणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा आणि हो, भागाच्या शेवटी विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांचं उत्तर देखील द्या. आजचा भाग आवडला तर लाईक करा, शेअर करायला तर अजिबात विसरू नका. चला मग, जास्त वेळ न वाया घालवता तर सुरुवात करूया आजच्या भागाला. महाशिवरात्री म्हणजे महान शिवरात्र, जी भगवान शिवाच्या भक्तांसाठी अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने पाळली जाते. महाशिवरात्रीला धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टीने अत्यंत महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवांशी संबंधित अनेक पौराणिक कथा सांगितल्या जातात आणि त्यातली प्रमुख कथा म्हणजे समुद्रमंथन आणि नीलकंठ महादेवाची कथा. संपूर्ण विश्वाच्या कल्याणासाठी भगवान शंकरांनी समुद्रमंथनातून आलेले भयंकर कालकूट विष आपल्या कंठात धारण केले आणि नीलकंठ म्हणून ओळखले गेले. आणि दुसरी कथा आहे शिव पार्वती विवाहाची. याच दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती विवाहबद्ध झाले, म्हणून हा दिवस विशेष पवित्र मानला जातो. आणखी एक कथा प्रसिद्ध आहे आणि ती म्हणजे लिंगोद्भव कथा. असे मानले जाते की महाशिवरात्रीच्या रात्री भगवान शिव अनादी आणि अनंत अशा लिंग स्वरूपात प्रकट झाले. महाशिवरात्री या दिवशी शिवभक्त उपवास धरतात आणि दिवसभर भगवान शिवाची आराधना करतात. असे मानले जाते की उपवास केल्याने शरीर आणि मन शुद्ध होते आणि भक्ताचे चित्त भगवान शिवाच्या ध्यानात स्थिर होते. सकाळी गंगा स्नान किंवा पवित्र स्नान करून मंदिरात जावे. शिवलिंगावर दूध, गंगाजल, मध, दही आणि तूप अर्पण करावे. बेलपत्र, धतुरा आणि फुले वाहून शिवाची आराधना करावी. बेलपत्र भगवान शिवाला अत्यंत प्रिय असून त्याने पूजा केल्याने विशेष फलप्राप्ती होते. भगवान शिवाचे पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. रात्रभर जागरण करून शिवचरित्र आणि भजन कीर्तन करावे. भारतभर महाशिवरात्री मोठ्या भक्तिभावाने साजरी केली जाते. वाराणसी येथील काशी विश्वनाथ येथे गंगा आरतीसोबत भव्य उत्सव साजरा केला जातो. उज्जैन येथील महाकालेश्वर येथे भस्म आरती प्रसिद्ध आहे. शिवाय महाकालेश्वर मंदिरात विशेष पूजा आणि भव्य मिरवणुका काढल्या जातात.
सोमनाथ मंदिर गुजरात येथे लाखो भक्त दर्शनासाठी येतात. पशुपतीनाथ मंदिर नेपाळ येथे महाशिवरात्रीला विशेष महोत्सव होतो. भक्त या दिवशी उपवास करतात आणि संपूर्ण दिवस भगवान शिवाच्या स्मरणात घालवतात. काही भक्त फळाहार किंवा फक्त दूध आणि पाणी घेऊन व्रत करतात. या दिवशी गंगा स्नान केल्याने पुण्यप्राप्ती होते असे मानले जाते. गरजू लोकांना अन्नदान, वस्त्रदान आणि मदतीचे कार्य केले जाते. या दिवशी शिवभक्त रात्रभर जागरण करतात आणि भजन कीर्तनात मग्न राहतात. शिवमहिमा, शिवपुराण याचे पठण केले जाते. mahashivratri फक्त एक सण नाही, तर आत्मशुद्धी आणि ईश्वराचा ध्यानाचा दिवस आहे. या दिवशी उपवास, ध्यान आणि भगवान शिवाची आराधना केल्याने जीवनात सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. भगवान शिवाच्या उपासनेत रात्रभर जागरण, मंत्रजप, ध्यान आणि भक्तिभावाने पूजा केल्याने जीवनात सकारात्मकता आणि शांती प्राप्त होते. या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने पापांचे क्षालन होते, मोक्षप्राप्तीचा मार्ग सुकर होतो, सुख समृद्धी आणि शांती प्राप्त होते, आरोग्य आणि ऐश्वर हे प्राप्त होते. तर मंडळी, तुम्ही mahashivratri कशी साजरी करता? तुमच्या भावना आणि अनुभव कमेंट्स करायला विसरू नका. आणि हो, विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं उत्तर देखील नक्की द्या. तर आजचा प्रश्न आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाच्या कोणत्या प्रमुख कथेचा उल्लेख केला जातो जो भक्तांना मार्गदर्शन करत असतो? खाली कमेंट बॉक्स ओपन आहे, उत्तर सांगा आणि आजच्या भागाला लाईक करून जास्तीत जास्त शेअर देखील करा. सबस्क्राईब तर करताय ना, कारण त्यामुळे आमचे असे महत्त्वाचे भाग सगळ्यात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला, तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, मी लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तोपर्यंत काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.